पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
नगर तालुक्यातील श्रीक्षेत्र डोंगरगण येथील श्री ज्ञानेश योग आश्रम संस्थेचे प्रमुख गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 5 मार्च रोजी सकाळी ध्वजारोहण पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, उद्धव मंडलिक महाराज, डॉक्टर विकासानंद मिसाळ महाराज, हरिभाऊ भोंदे महाराज, जंगले महाराज शास्त्री, लक्ष्मण कदम महाराज, विजय शेवाळे, जालिंदर कदम, सर्जेराव मते, कैलास पटारे, राधाकिसन भूतकर, बबनराव पटारे, महेश मडके महाराज, नामदेव ढोकणे, सीताराम दाणी, संतोष खेत्री आदींसह डोंगरगण, मांजरसुंभा, पिंपळगाव माळवी येथील ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सकाळी मांजरसुंभा, पिंपळगाव माळवी, वडगाव गुप्ता, शेंडी, डोंगरगण अशी पताका ध्वज रॅली काढण्यात आली. येत्या शुक्रवारी 8 मार्च रोजी अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ होणार आहे. सप्ताह काळात दररोज पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 8 ते 9 पसायदान प्रवचन, सकाळी 10 ते 12 कीर्तन, दुपारी 3 ते 4 प्रवचन, दुपारी 4 ते 5 नामजप, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि सायंकाळी 6 ते 8 या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन होणार आहे. नगर तालुक्यातील इतिहासात प्रथमच भव्य दिव्य असा अमृत महोत्सव व कीर्तन सोहळा होणार असून 8 दिवस राज्यभरातील भाविक भक्तांची व महाराष्ट्रातील वारकऱ्यांची मांदियाळी या ठिकाणी असणार आहे. 50 एकरात भव्य सभामंडप उभारण्यात आला असून 5 लाख भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच 2000 भाविकांची मुक्काम व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. दिवसातून 2 वेळा कीर्तन सेवा या ठिकाणी होणार आहे. श्रीमद शंकराचार्यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्याला असणार आहे. 7 दिवस भव्य लघु रुद्र यज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. याची देही याची डोळा सुवर्णमय सोहळा अनुभवण्याची संधी नगरकरांना मिळणार आहे. या सोहळ्यात या नामांकित कीर्तनकारांचं कीर्तन होणार आहे. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, भागवत महाराज जंगले, गणेश महाराज पाटील, चिदंबरेश्वर महाराज साखरे, श्रीनिवास महाराज घुगे, पांडुरंग महाराज घुले, रामकृष्ण महाराज लहवितकर, संजय महाराज पाचपोर, कान्होबा महाराज देहूकर, जयवंत महाराज बोधले, योगीराज महाराज गोसावी, चैतन्य महाराज देगलूरकर, प्रकाश महाराज बोधले, चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचं कीर्तन होणार आहे. तर जंगले महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता होणार आहे.
ज्या भूमीला प्रभू रामचंद्राचे सीता मातेचे पाय लागले त्या मातीतलं श्रद्धास्थान अमृत महोत्सवाच्या अमृताने या सप्ताहामध्ये न्हावून निघणार आहे. तो आपल्या निव्वळ डोंगरगण आणि परिसर नाही, तर आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या वतीने हा खूप आनंद आहे आणि श्रद्धेचा हा भाग आहे. एवढं मोठं विचार मंथन या आश्रमातून चालतं आणि आम्ही हिवरे बाजार ग्रामस्थही भाग्यशाली आहोत की बाबांची जी पायी दिंडी आळंदीला जाते ती एक दिवस हिवरे बाजारला मुक्कामी असते आणि त्यामुळंच आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहणं आमच्या दृष्टीने सौभाग्याचा दिन आहे. खरं म्हणजे हा जो पर्वकाल आहे तो फार मोठा पर्वकाल आहे. संपूर्ण भारताच्या 10,000 वर्षाच्या इतिहासातील आणि मागच्या 550 वर्षातील जे चिंतन आणि संघर्ष आहे, कारण प्रभू राम म्हणलं की रामाचं राज्य म्हणलं की त्रेतायुगामध्ये सर्वात जास्त आयुष्यमान त्रेतायुगामध्ये माणसाचं होतं. वाद विवाद, तंटे, भांडणं सगळे समाधानी होते आणि निसर्ग आणि पाण्याबरोबर, पक्षी आणि माणसाबरोबर एक वेगळ्या प्रकारचं रामराज्य निर्माण झालं होतं आणि त्या रामराज्यामध्ये खरं ग्राम स्वराज्य होतं. आणि म्हणून आपण या संस्काराच्या शिदोरीतील उद्याच्या जे शतक आपलं 25 वर्षानंतर स्वातंत्र्याचं होणार आहे, त्यावेळेस या देशामध्ये या 25 वर्षात अध्यात्माचाच डंका असेल आणि भारतीय अध्यात्म संपूर्ण जगाला मानवतावाद देणार आहे, लक्षात घ्या. कारण भारतीय अध्यात्माने सगळ्या जगाच्या आक्रमकाला सामावून घेतलं, पण स्वत्व कधी विसरले नाहीत. म्हणजे या मातीची ती शक्ती आहे आणि ती शक्ती अध्यात्मामुळे आहे. आणि महाराष्ट्राची वारकरी परंपरा ही संपूर्ण देशाच्या आध्यात्मिक बैठकीचा पाया आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी या ठिकाणी या अमृतमय घटनेचा आम्हाला एक सहभाग घ्यायला मिळाला, त्याबद्दल मी खरं या मातीच्या आणि आपल्या सर्वांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि बाबांचा आपण शंभरी नक्कीच जोरदारपणे साजरी करू अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ती सगळी तुम्हाला सांगतो का, ही सप्ताहाची किंवा महाराजाच्या आधीच्या चिंतनाची सोहळ्याची मी जबाबदारी उचलली, ती शेवटवर पूर्ण करण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी मी करण्याचं काम निश्चितपणे करणार आहे. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती आहे, ज्यांनी आपल्याला माहिती का त्याग केला, अनेक आपल्याला माहिती का महाराज मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी घडवण्याचं काम केलं. आणि मग जर कदाचित आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याच त्या ठिकाणी पावनभूमीमध्ये जो आभरचा चिंतन सोहळा होतो आणि आम्हाला त्यामध्ये सहभाग करायला मिळण्याची संधी मिळाली, मी आमचा स्वतःचा प्रयत्न नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी भाग्य समजतो. महाराजाची इच्छा होती, मग महाराजापेक्षा माझी इच्छा होती मंडलिक महाराज त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले पाहिजे अशी माझी इच्छा होती, म्हणून मी त्यांना आग्रह केला, विनंती केली आणि त्यांनी 15 तारखेला शेवटच्या दिवशी येण्याचं सुद्धा कबूल करण्याचं काम 100% करण्याचं काम केलं. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती का महाराजाची एवढी मोठी इव्हेंटची एवढं मोठं ज्ञानाचा त्या ठिकाणी परमार्थाचा अभ्यास एवढा मोठा असणारे ज्ञान येते आणि मग त्यांचा त्या ठिकाणी आधुनिक चिंतनाचा सोहळा भव्य दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये व्हावा ही आपल्या नुसते गावापुरती नाही, तालुक्यापुरती नाही, जिल्ह्यातल्या सगळ्याच महाराज मंडळाच्या शिष्याची इच्छा आहे आणि अपेक्षा ती आपल्याला आता पूर्ण करण्याचं काम करायचं. महाराज स्वतः पहिल्यापासून जर पाहिलं तर प्रसिद्धीपासून पहिल्यापासूनच ते अलिप्त राहतात, त्यांना स्वतःची कुठल्याच प्रकारची परिस्थिती चालत नाही, त्यांची शिस्त त्यांचं असणारं ज्ञान ह्या सगळ्या मंडळीत मला स्वतः घेण्याची संधी प्राप्त होण्याचं काम 100% मिळतंय. आणि आज तर आपलं भाग्य म्हणावं लागेल. कारण ध्वजारोहणात जर कदाचित मला स्वतः एवढं मोठं उद्धव महाराजासारखे माना महाराज आपल्याला मिळाले आणि त्यांच्या हस्ते ध्वजा त्या ठिकाणी उभा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल महाराजाला सुद्धा मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो. आता आपण प्रत्येकाने स्वतःच्या घरचं जसं आपण पाहतो, मुला मुलीचं लग्न जसं असतं तसं आपलं आता त्या ठिकाणी घरचं लग्न समजून 5 दिवस प्रत्येकाने आपलं काम असेल, छोटा उद्योग असेल, व्यवसाय असेल, ते थोडंसं बाजूला द्या, त्याला फाटा द्या आणि 8 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत आपलं सगळं काम सोडून महाराजाचा असा त्या ठिकाणी आपल्याला माहिती त्यांचा सोहळा झाला पाहिजे. कारण महाराष्ट्रात कोणी त्या ठिकाणी एवढा मोठा त्या ठिकाणी सोहळा झाला नाही, असा सोहळा करण्याचं काम आपण सगळ्या भक्तगणांनी भाविकांनी करावा हेच अपेक्षा ह्या निमित्ताने त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जसं मग आपल्याला पोपटरावने आता सांगितलं, आता आपल्याला माहिती का गेली 500 वर्षापासून आपण पाहतो का रामाचं मंदिर अयोध्येमध्ये व्हावं. 500 वर्ष आपण पाहिलं का रामाला वनात भोगावा लागला, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला, त्याचा प्रयत्न केला आणि 500 वर्षापूर्वीचे जे काय त्या ठिकाणी पासून जी काय स्वप्न होतं ती आपण पाहिलं तर 22 जानेवारीला मोदीच्या हस्ते आपण त्या ठिकाणी जी काय आपल्या रामाची मूर्तीचा आपण सोहळा वेगळा वेगळा आनंदात पाहण्याचं काम झालं. आणि आज आपण पाहतो का ह्याच रामाच्या पावनभूमीमध्ये त्याच आपण वर्षी आपल्याला जंगले महाराजाचा सुद्धा आपल्याला सोहळा करण्याची संधी मिळाली. म्हणून आपलं सुद्धा आपल्याला स्वतःचं भाग्य आपल्याला म्हणावं लागेल. महाराजाला आपण आता शुभेच्छा आता देण्यापेक्षा 15 तारखेला तर महाराजाला आम्ही आपल्याला अशा शुभेच्छा देऊ का जसं आता मला तुमचा 75वी सोहळा साजरा करण्याची संधी मिळाली तशी 100 वर्ष त्या ठिकाणी सोहळा मोठ्या आनंदाने साजरा करण्याची संधी मिळावा एवढीच त्या ठिकाणी रामाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्याला परत एकदा त्या ठिकाणी सगळ्याच्या वतीने महाराजाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.